बॉलिवूड जगातील प्रसिद्ध अभिनेते Govardhan Asrani यांचे वयाच्या 84व्या वर्षी निधन झालं आहे. मागील 4 दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण त्यांनी उपचाराला साथ दिली नाही आणि हॉस्पिटलमध्येच शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्यामुळे बॉलिवूड जगतावर शोककळा पसरली आहे. दरम्यान या जगाचा निरोप घेण्याआधी त्यांनी केलेल्या एका पोस्टची सगळीकडे चर्चा होत आहे. त्यांनी इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली होती. इंस्टाग्रामवर स्टोरीच्या माध्यमातून त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. त्यांनी पोस्ट केलेल्या स्टोरीमध्ये एक फोटो पोस्ट केला असून या फोटोमध्ये प्रज्वलित झालेले दिवे दिसत आहेत. सोबतच हॅपी दिवाळी असा एक संदेश या फोटोमध्ये देण्यात आला आहे. गोवर्धन हे सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय होते. इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवर त्यांचे जवळपास 6 लाख फॉलोअर्स होते. त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी ते या प्लॅटफॉर्मवर शेअर करत असायचे. त्यांच्या अनेक भूमिकांचं कौतुक झालं असून त्यांनी शोले चित्रपटात जेलरचे निभावलेले पात्र खास करून प्रसिद्ध झालं होतं. या पात्राला अंग्रेजों के जमाने का जेलर अशी विशेष ओळख आहे. त्यांनी साकारलेले हे पात्र आज अजरामर झालेले आहे. Asrani यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर हे पात्र अमर करून टाकले आहे. त्यांनी अनेक विनोदी चित्रपटांत काम केलेले आहे.